मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आता वाजल्या 11:30 आणि मी व्हिडिओ काढतोय मस्तपैकी. आपलं कांद्याचं भरणं झालं, घरापासलं काडवाळ भिजवलं आणि आता मी आलो आहे सध्या रानात मस्तपैकी. आणि आता आपल्याला पाईप पलीकडे घ्यायचं आहे, थोडं काम आहे तवड्याच्या. त्याच्या आधी म्हणलं थोडा व्हिडिओ बनवून घ्यावा. परत गेलं हिरीचे पाणी खाली. तुम्हाला हिरीचं पाणी दावत थांबा. तो नाही डायरेक्ट असता थोक दिसलं खाली गेले बरंच, अर्धा पुरुष गेले खाली. आणि आमचा अनुभव आज काय ताले मागं का करतोय मका जरा गेला शेकबा भिजतोय ज्वारी. सगळ्यांची कामं चालत आपापली. माझं बी झाले आता बरंच काम सकाळ गेलं तर अन्नाचा गहू पिरून आलो माघारी. परत आलो रानात, डायरेक्ट मोटर चालू केली. आणि आज आलो न मग मोटर चालू केली, भरणं घेतलं न रानात जेवण फिवण केलं आणि मस्तपैकी आता बसलोय. काय करता मित्रांनो? हो, हाताची घाण तोंडाला लागू नये फक्त, जाऊन द्या, लागून द्या. आता इथलं काय घाण सगळं म्हणजे चिकुलं इथं दगडाला हात लागल्यामुळं लागला तोंडाला. दुसरं काय नाही मित्रांनो, आज गरम होतंय. आज जरा ढगाळ वातावरण आहे भरपूर प्रमाणात. 2-3 दिवस झालं गार कमी झालंय भरपूर प्रमाणात, गार नसल्यानेच आहे थोडक्यात असा विषय, बाकीचं नाही काय. आणि तेवढंच म्हणलं तुम्हाला भेटावं खनीभर, काय विषय सांगावं असं तसं आव. आणि आलो खाली बी बादली होती आपली, बादली खोर तिकडं बादली खालीच होती. आबांनी कांद्याला हिरा टाकला तिकडंच, मग येताना घेऊन आलो मस्तपैकी. आणि बाकीचं काय नाही मित्रांनो, चाललाय कामधंदा असाच रोजच्या प्रमाणे. काल आलो रात्री तर 11 वाजल्या मित्रांनो धारा काढायला, दूध काढलं, अडकिवलं. परत आबाने सकाळ सकाळ गुरांचं आवारलं सगळं. आबाने लय सकाळ सकाळ काम केलं. मग आबाला लावलं वर, म्हणलं आपलं इकडंच कामं करावं रानातली, बाकीचं नाही काय मित्रांनो. आता ज्वारी राहिली आपली, भिजवा म्हणलं. बघ आता 4 वाजता तर काय होईन ते होईन, असा विषय आहे, बाकीचं नाही काय. आलो पळत, मेघा बंद केला तर तिकडे पाणी लय होतंय, तिकडे दायच्या घरी जातंय पाणी, असा विषय होतोय, बाकीचं नाही काय. आव काळ दावा काही त्याला आपण हळूहळू कामाला लागू. आता दगड काढतो पाय पावची.
उद्या बहुतेक कांद्या फवारणी घ्यायचं चाललंय मित्रांनो नियोजन. बघू, उद्या घेऊ फवारणी मस्तपैकी, काय अडचण नाही. उद्या फवारणी घेऊन टाकू. आणलंय औषध, औषध आणलेलं झाला आठवडा. लास्टची फवारणी घ्यायची आणि ओके बेस्ट. पाईप काढतो. किती करशील रे मस्करी. पेकावून घातलंय सोडित मित्रांनो. काय करता, हात धंदा करावं लागते ते. की दाव कुंकड गुतले काय माहिती. हो का बघा, असं धंदा असतं. इकडं पायपात गुतले, इकडं काशीमेरा झाली अशी. हे अशी काशीमेरा इकडे करावं लागेल. मस्करी पाईप निघाला. पाणी माघारी येते पार नाहीत ना. इतकं टेकड झाले तिकडलं पाईपलाईनचं तोंड. दाव गुतलं त्या खाली, नेटाने आपदून काढले. पायपास तुकडा एक काढतो. निघाला हो का. ही पाईप पलीकडे घ्यायचं म्हणलं का नाही, कडल डगरील टेकला की फुटन खाटकून. एक फुटलाय माझ्याकडनं, ते कुठे गेला काय माहित तुकडा. तुम्हाला दावला असतं पण आता इथं नाही वाटत. तुम्हाला दावून इथंच आहे कुठंतरी ती. मी इकडे घ्यायला गेलो आणि खटकून फुटलं. बारकाच आहे, लय मोठा नाही. हाय थांबा, तुम्हाला दावतो. हाय हाय हाय, इथंच आहे. हा जो जॉईंट मारायचा ह्या दोन दायाचा, इथंच पडलाय तुकडा. हो का? दिसलं का? हो का, हे आता कसं तुकडा पडलाय आजतच. असं आहे मित्रांनो नियोजन, बाकीचं नाही काय. लय वेळ टाईम घेत नाही तुमचा. आता मला बी काम आहे, मला बी नाही सवड आता 4 वाजता. त्यामुळे म्हणलं घ्या खालनं वर आलाय तोवर व्हिडिओ काढून. काय नाही मित्रांनो, हेच नियोजन चाललंय भिजवा भिजवीचं, बाकीचं नाही काय. बाकीचं काय असतं ते तुम्हाला सांगितलं जाईल सायंकाळच्या भागात. अहो असा विषय आहे टॉपमध्ये. इथं असं बादल्या फेदल्या खटाखट टकाटकमध्ये अशी येईल आपली. चला टाटा बाय बाय, भेटू सायंकाळच्या भागात. चलो बाय बाय.